आता गेल्या आठवड्यापासूनचं पावसाळी वातावरण पाहता पाऊस पडलेला पाहता हे मैदान आपल्याला नाईला जाणं रद्द करावं लागत आहे आपले सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार मनोजदादा भोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड उत्तरमध्ये भरगत असं कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं होतं परंतु यातले बरेचसे कार्यक्रम फार चांगल्या पद्धतीनं पारही पडलेत आणि आता चालूही आहेत जसं की नेत्रचिकित्सा शिबिर त्याच पद्धतीनं रक्तदान शिबिर हे सर्व कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणामध्ये विविध ठिकाणी कराड मधील वेगवेगळ्या विभागामध्ये वे वे राबवले गेले आणि आताही राबवले जात आहेत हे कार्यक्रम अशाच पद्धतीनं पुढेही चालू राहतील परंतु जो आपले मैदानी खेळ कुस्ती त्याच पद्धतीनं बैलगाडा शर्यत म्हणजे आज मध्ये आपण कुस्तीचं जंगी मैदान घेतलेलं होतं असं म्हणा की इंटरनॅशनल लेवलचं मैदान होतं सदर मैदानामध्ये पैलवानांच्या कुस्त्या चांगल्या चा पद्धतीच्या जोडल्या गेलेल्या होत्या परंतु आता गेल्या आठवड्यापासूनचं पावसाळी वातावरण पाहता व पाऊस पडलेला पाहता हे मैदान आपल्याला नाहीला जाणं रद्द करावं लागत आहे त्याच पद्धतीनं आज आपल्या शेतकरी राजाचा सगळ्यात आवडता खेळ बैलगाडा शर्यत तोही आपण या पावसाळी वातावरणामुळं व पावसामुळं रद्द करत आहोत तसेच नेहमीप्रमाणे मात्यापूर या मनोज दादांच्या गावी सर्व माता भगिनींसाठी म्हणजेच मत्यापूर हे माता भगिनींचं माहेरच अशा पद्धतीनं मानून जो महिलांसाठीचा जो आपण मेळावा घेतला होता व गौतमी पाटील या नामांकित कलाकारा यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं होतं सदरचा कार्यक्रम सुद्धा आपल्याला या पावसाळी वातावरणामुळे व वा पावसामुळे रद्द कर, करावा लागत आहे कारण आपला यात हेतू आहे की कुठल्याही प्रकारे कुठल्याही माणसाला कुठल्याही आपल्या कराडोत्तर मधील मतदाराला भगिनीला त्रास होता कामा नये आज आपण हे सर्व कार्यक्रम सदर आयोजन हे सर्व आयोजकांच्या वतीनं विनंती केल्यानंतर आपण रद्द करत आहोत व सदरच्या स्पर्धा भविष्यामध्ये योग्य वेळी योग्य ठिकाणी वाढदिवस तारखेला आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सदरच्या स्वीकारण्याचा मथ्यापूर मधला जो नेहमीचा हे असतोय तो म्हणजे सव्वीस तारखेचा कार्यक्रम शुभेच्छा स्वीकारणं हे फक्त ठिकाण हे लवकरच आपणास कळवण्यात येईल सव्वीस तारखेला म एक योग्य ठिकाणी जिथं पावसाची अडचण होऊ म्हणजे होणार नाही आपल्याला अशा ठिकाणी कार्यक्रम घेतला जाईल त्याचं ठिकाण लवकरच नमूद करू धन्यवाद